श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शुक्रवारच्या दिवशी करा हे सात अचूक उपाय, आर्थिक तंगी होईल दूर, देवी लक्ष्मीची राहील कृपा. लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी, आशीर्वादासाठी तुम्हाला शुक्रवारी हे सात उपाय करायचे आहे. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. शुक्रवारचा दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि हा दिवस धनप्राप्तीसाठी उत्तम समजला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाली तर तुम्हाला कधीही आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. शुक्रवारच्या दिवशी काही खास उपाय केल्याने लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. शुक्रवारचा दिवस हा विशेषतः धनसंपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारचा दिवस सर्वात योग्य मानला जातो. शास्त्रामध्ये देवी लक्ष्मीचं वर्णन सुख, समृद्धी आणि भौतिक संपत्ती देणारी देवता म्हणून करण्यात आला आहे. यात जर तुम्ही लक्ष्मीचा वा लक्ष्मीच्या वाराच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी काही खास उपाय केले तर तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील किंवा दूर होऊ शकतात आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी नेमके कोणते उपाय करावे ते आता जाणून घेऊया. लक्ष्मीच्या कृपेसाठी शुक्रवारी करा हे खास उपाय. आनंदी आयुष्यासाठी जीवनात सुखाची भरभराट व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शुक्रवारी बाजारातून कमळाच्या फुलावर बसलेली लक्ष्मीचा फोटो आणा आणि आपल्या देव्हाऱ्यात स्थापित करा. त्यानंतर देवीला फूल अर्पण करा आणि नंतर दिवा अगरबत्ती लावून देवीची पूजा करा. शुक्रवारी असं केल्याने आनंदी आनंद येईल. सौभाग्य सुख वाढवण्यासाठी जर तुम्हाला सौभाग्य सुख वाढवायचं असेल तर शुक्रवारी एक रुपयाचं नाणं घेऊन तुमच्या देव्हाऱ्यात देवी लक्ष्मीसमोर ठेवा. आता त्यानंतर देवी लक्ष्मीची योग्य प्रकारे पूजा करा. त्यानंतर त्या नाण्याची देखील त्याच पद्धतीने पूजा करा आणि शुक्रवारी दिवसभर ते नाणं देव्हाऱ्यात ठेवा. दुसऱ्या दिवशी ते नाणं उचलून लाल कपड्यात बांधून ठेवा. शुक्रवारी हा उपाय केल्यास तुमचं सौभाग्य सुख वाढेल. उत्तम आरोग्यासाठी उत्तम आरोग्यासाठी शुक्रवारी लक्ष्मी मंदिरात शंख अर्पण करावा. तसेच देवीला तूप आणि नैवेद्य अर्पण करावा आणि हात जोडून उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करावी. शुक्रवारी हा उपाय केल्याने तुमचं आरोग्य चांगलं राहील. संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. जर तुम्हाला सं तुमची संपत्ती वाढवायची असेल तर शुक्रवारी एक लहान मातीचं भांडं घेऊन त्यात तांदूळ टाका. तांदळाच्या वर एक रुपयाचं नाणं आणि हलकुंड ठेवा. आता त्यावर झाकण ठेवून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या आणि एखाद्या मंदिराच्या पुजाऱ्याला ते तांदूळ दान करा. शुक्रवारी हे केल्याने तुमच्या संपत्तीमध्ये खूप वाढ होईल. महत्त्वाचं काम पार पडण्यासाठी उपाय. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या करारासाठी करारासाठी शुक्रवारी कुठेतरी बाहेर जात असाल आणि तुम्हाला त्यात यश मिळवायचं असेल तर शुक्रवारी घराबाहेर पडताना सर्वप्रथम देवी लक्ष्मी नम देवी लक्ष्मीला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर दही साखर खाऊन घराबाहेर पडा. शुक्रवारी असं केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. व्यवसायात आर्थिक लाभ मिळवण्यासाठी उपाय. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात आर्थिक लाभ मिळवायचा असेल, जर तुम्हाला तुमचा व्यवसाय खूप पुढे न्यायचा असेल तर शुक्रवारी अंघोळ वगैरे केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आसनावर बसून देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र असा आहे, ओम श्री री श्री कमले कमलालयम प्रसिद्ध प्रसिद्ध श्री री श्री महालक्ष्मीये नमः. या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करावा. शुक्रवारी हा उपाय केल्यास तुम्हाला तुमच्या व्यवसायात आर्थिक लाभ मिळेल. घरातील तिजोरी नेहमी भरलेली राहावी यासाठी तुमच्या घरातील तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली असावी आणि तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असावी असं वाटत असेल तर त्यासाठी शुक्रवारी अंघोळ केल्यानंतर एका भांड्यात थोडी हळद घेऊन पाण्यात मिसळा आणि पेस्ट बनवा. आता या हळदीने घराच्या बाहेरील मुख्य गेटच्या दोन्ही बाजूला जमिनीवर लहान लहान पावलांचे ठसे बनवा. त्यानंतर गेटच्या दोन्ही बाजूच्या भिंतीवर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारी हे उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची तिजोरी नेहमी धनाने भरलेली राहील. शुक्रवारी पाच चमत्कारिक उपाय आता पाहूया. देवी लक्ष्मीला पांढरी मिठाई, खीर किंवा बत्ताशा अर्पण करा. घरात सकारात्मक ऊर्जा राहील, गरिबी दूर होईल आणि सुख समृद्धी येईल. या दिवशी विवाहित महिलेला पांढरे कपडे, बांगड्या किंवा अत्तरदान असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळेल. शुक्रवारी घरी शंख वाजवा आणि शंखात पाणी भरून देवी लक्ष्मीला अर्पण करा. असे केल्याने घरात धन आणि शांती राहते. देवी लक्ष्मीच्या चरणी कमळाचे बीज ठेवा आणि ते तिजोरीत ठेवा. यामुळे घरात संपत्ती वाढते आणि भरपूर पैसा मिळतो. शुक्रवारी तुळशी आणि केलीच्या झाडांना पाणी अर्पण करा आणि दिवा लावा. या उपायाने घरात सौभाग्य आणि समृद्धी येते. कोणताही उपाय करताना तुमचा पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असली पाहिजे, तरच तुम्हाला परिणाम मिळतील. देवी लक्ष्मीचे नाव घेऊन खऱ्या मनाने मातेची पूजा करा. तुम्हाला लक्ष्मी मातेचा सदैव आशीर्वाद मिळेल. तुमच्यावर सदैव तिची कृपा बरसणार आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यावर सदैव श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद राहो हीच तिच्याकडे प्रार्थना.
आणि अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की शुक्रवारच्या दिवशी हे अचूक सात उपाय केले तर आपली आर्थिक तंगी होईल दूर आणि देवी लक्ष्मीची कृपा तसेच आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. म्हणून हे शुक्रवारचे खास उपाय तुमच्यासाठी, तुमच्या जीवनातील समस्या दूर करणारे, आर्थिक स्थिती मजबूत करू देणारे, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवणारे हे उपाय नक्की करा. धन्यवाद.